ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. विष्णुपंत अणावकरांचा एक पूर्वज संबंध झाला होता. तो वैदिक ब्राह्मण होता, पण त्याच्या हातून गोहत्या घडली होती. हा संबंध अणावकरांना लोकांच्या समस्या सोडवण्यात चांगल्या कामासाठी मदत करत असे. त्याचे वय 250 वर्षे होते. त्याला 10,000 वर्षे त्या योनीत राहून सत्कर्म करून पुण्य करावे लागणार होते, तेव्हा त्याला मुक्ती मिळणार होती. माणगावात सिद्ध पुरुषाची एक गुहा होती. त्यात मध्यभागी चौथाऱ्यावर दत्तपादुका होत्या. ती गुहा आडरानात असून तिथे जायची वाट बिकट होती. स्वामी महाराज शांती मिळवण्यासाठी ते बिकट चढण चढून जाऊन तिथे जाऊन ध्यानाला बसत. एकदा ते ध्यान करून बाहेर आले तर गुहेच्या बाहेर वाघोबा बसलेला दिसला. तेव्हा ह्या गुहेचा आपला ऋणानुबंध संपला, ही देवाचीच आज्ञा आहे असे त्यांना जाणवले. खरं तर स्वामी महाराजांची रात्री अपरात्री फिरण्याची सवय बंद व्हावी म्हणून दत्त महाराजांनीच तो व्याघ्रावतार घेतला होता. स्वामी महाराजांना लहानपणापासूनच योगाची आवड होती. माणगावच्या यक्षिणींच्या मंदिरात उत्तरेकडून काही साधू यायचे. एकदा एक साधू स्वामींना म्हणाला, बिडी ओढ म्हणजे ब्रह्मानंदी तंद्री लागेल. तर स्वामींनी बिडीचा सगळा बंडल ओढला. त्यामुळे त्यांना चक्कर यायला लागली, गुंगी आली, घसा खवखवू लागला, ठसका लागला आणि बिडी ओढून तंद्री लागेल या आशेची निराशा झाली. एकदा एका साधूने गांजा ओढायला दिला तर त्यांच्या नाकातून रक्ताच्या धारा लागल्या. तेव्हा दत्त महाराज रात्री स्वप्नात आले आणि मस्तकावर हात ठेवून म्हणाले, ध्यानाला बसण्यापूर्वी 2 तोळे तूप खा आणि मनाची फसवणूक करणारे हे सर्व खेळ थांबव, यातून देव भेटत नाही. स्वामी महाराज बालपणापासून योगसाधना करायचे. ते लोकांसमोर नाही तर एकांतात. एकदा त्यांनी परकाया सिद्धीचा प्रयोग केला. तेव्हा दत्त महाराजांचा दृष्टांत झाला. महाराज रागावून म्हणाले, का रे, सिद्धींचा बाजार मांडतोस का? जो सिद्धींच्या मागे लागला त्याचा परमार्थ संपला, त्याच्या आयुष्याचा बाजार झाला, त्याच्या मनुष्यजन्माचा हेतू लयाला गेला. तेव्हा दत्तप्रभूंची क्षमा मागून स्वामींनी अजन्म सिद्धींशी नातं तोडलं. पुढे क्वचित कधी सिद्धींचे चमत्कार घडले असले तरी ते दत्त महाराजांच्या इच्छेने.
गुरुचरित्रातलं वाडीचं वर्णन वारंवार वाचून स्वामी महाराजांचं मन दंग व्हायचं. वाडीला जावं असं वाटायचं, पण आई परवानगी देणार नाही म्हणून गप्प बसायचे. एक दिवस दत्तप्रभूंचा दृष्टांत झाला. म्हणाले, विचार आईला, परवानगी मिळेल, सोबत होईल, धनही मिळेल. दृष्टांतानुसार आईला विचारलं तर आई म्हणाली, जा, पण घर बांधून मग जा. जुन्या चौथाऱ्यावरच घर बांधायला घेतलं. पोतनीसांनी लाकडं आणि पत्रे दिले. महिन्याभरात घराचं काम पूर्ण झालं. त्याचवेळी रामभाऊ सबनीसांनी त्यांचे उसने घेतलेले 2.5 रुपये स्वामींना आणून दिले. ते वाट खर्चाला झाले आणि गावातला एक वृद्ध त्यांच्याबरोबर वाडीला जायला निघाला. आईला नमस्कार करून यक्षिणीच्या मंदिरात येऊन आदरपूर्वक आशीर्वाद घेतला आणि मोठ्या आनंदाने वाडीला निघाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.